लाईट रात्री लोड शेडिंग बंद, रात्रीचे लोड शेडिंग बंद. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी बांधवांना कमी दबावाने वीज पुरवठा केला जात असून शेती वीज पंपासाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा, त्याचबरोबर नादुरुस्त असलेले वीज रोहित्र विनाविलंब करून दुरुस्त करण्यात यावा अशा एक ना अनेक विविध मागण्या करत कोपरगाव तालुक्यातील शेतकरी वर्गाने कोपरगाव शहरातील वीज वितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ बसून घोषणाबाजी करत ठिय्या मांडला होता. यावेळी शेतकरी बांधवांकडून वीज वितरण अधिकारी यांना निवेदन देऊन आपल्या विविध समस्या मांडत लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
काय नाही साहेब, आम्हाला फक्त एक निवेदन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं होतं. आणि आमच्या शेतकऱ्यांचा जर लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणी असेल त्यांना जर एवढा धाक पडला असेल तर या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे लोकांनी जायचं कधी आणि या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडायचे कधी? गेले पाच वर्षामध्ये आपण बघतोय नुसती जाहिरातबाजी चालली, नुसतं असं काही चाललंय की या तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच उरलेला नाहीये. आणि हे कशा करता चाललेलं आहे? जर सर्वसामान्य लोकांचे लाईटचे असतील, पाण्याचे असतील, विजेचे प्रश्न जर आपण सोडवणार नसाल आणि सगळं चाललेलं असेल अशा पद्धतीत जर आपल्याला या ठिकाणी वाटत असेल तर हे संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालेली हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या कोपरगाव तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी आज आलेले आहे. आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जेवढं आपल्याला वाटतं तेवढं आलबेल परिस्थिती या ठिकाणी राहिलेली नाहीये. लोड शेडिंगचा प्रश्न तर आहेच आहे, वेळोवेळी वीज खंडित व्हायचा प्रश्न असतो, त्याच्यानंतर प्री मान्सून मेंटेनन्सचा प्रश्न असतो. अनेक वेळा गावामध्ये वारा आणि लाईट ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये चालू होतं त्यावेळेला गावाच्या गाव या ठिकाणी अंधारामध्ये राहतात. आणि हे सगळं चालू असताना या ठिकाणी मागाशी ज्या वक्त्यांनी बोलले ते विस्तारीकरण योजना असेल किंवा जे आपण फुकट वीज द्यायच्या दिशेने चाललोय, पण विकत का होईना पण वेळेवर आपण वीज कधी देणार आहे आणि या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ मिळणार आहे का नाही? आमच्या धारणगावामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात सांगतो, गेल्या दोन वर्षापासून एक वाडी वस्ती विस्तारित करणे, एक अक्षय प्रकाश योजनेचं काम चालू झालेलं आहे. ते कुठल्याही प्रकारे पुढे सुरू झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आमची म्हसोबानगर असेल, सोनार वस्ती असेल या एरियामध्ये राहते आणि आपण नुसते पोल उभे करून ठेवले. आणि एका बाजूने आपण सांगतो तीन हजार कोटी चार हजार कोटी या तालुक्यामध्ये जर आले असतील तर हे जो वीज पाणी आणि हे सगळे मूलभूत गरजा आहे या पूर्ण करण्याची जबाबदारी आपण घेणार आहात का नाही? या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे या ठिकाणी आवाहन करू इच्छितो आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या तालुक्यातील जे सरपंच मंडळी आहे त्यांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो, या परिस्थितीमध्ये आमच्या जिव्हाळ्याच्या आपल्या संदर्भात फक्त लाईटचा प्रश्न आहे, तालुक्यात प्रश्न अनेक आहे, पण आम्ही ज्या वेळेला आपल्या दारामध्ये येऊन बसलोय, आमच्या मागण्या मागण्या मागण्याकरता या ठिकाणी येऊन बसलोय, तर आम्हा आमची एवढीच आपल्याला विनंती राहील की आपल्या संदर्भात असलेल्या विजेचा जो काही या ठिकाणी खेळखंडोबा चाललेला आहे याची सुधारणा लवकरात लवकर आपण जर केली नाही तर याच्या पुढे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. आणि या पद्धतीचं आंदोलन आपण कधी पाहिलं नसेल, कारण हा सगळा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
लाईट ही मूलभूत गरज बनलेली आहे. पिण्याचं पाणी आणि दळणवळणाच्या बऱ्याचशा गोष्टी या लाईटवर अवलंबून आहे. मी जास्त वेळ आपला न घेता आम्ही या निवेदन स्वरूपामध्ये आपल्याला आज निवेदन देतोय. आमच्या निवेदनाची आपण या ठिकाणी दखल घ्यावी आणि आमचे प्रश्न मार्गी लावे एवढीच माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
आता आता निवेदन प्राप्त झालेलं आहे. मागच्या चार दिवसापासून नियोजित संध्याकाळचं E L R emergency load shedding तालुक्यात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि आपलं हे निवेदन आहे. पॉझिटिव्हली आम्ही वरिष्ठ कार्यालयात पाठवू आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी शक्यता आपल्याला आहे. बघूया.